रामकृष्ण हरे. सज्जन हो, आपणाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपणाला ज्ञानदीप, विवेकदीप, आत्मज्योती की ज्याच्यामुळे अज्ञान नाहीसं होतं आणि ज्ञानज्योती तेवत राहते, ज्यामुळे अज्ञान गेलं की दुःखही जातं, अशा प्रकारचा जो अभंग आहे की जो ज्ञान आणि भक्तीचं सार सांगणारा अभंग आहे, सार त्या अभंगामध्ये आलेलं आहे. असा जो अभंग आहे संत सोयराबाईंचा, तो तुम्हाला आज ऐकवीत आहे. आ आ आ हरे भजना वेन काळ घालवो नको रे, हरे भजना वेन काळ घालवो नको रे. सोयराबाई म्हणतात, बाबा रे, हरिभजन म्हणजे हरिनाम हे सर्वात सोपं भगवत प्राप्तीचं साधन आहे, त्याच्याशिवाय तू वेळ घालवू नको. हा सर्वांसाठी उपदेश आहे. दुसऱ्या चरणामध्ये सोयराबाई म्हणतात, दोरीच्या सापा भेवोने भवा, दोरीच्या सापा भेवोने भवा, भेटे नाही जेवा शिवा, अंतरेचा ज्ञान देवा मालवो नको रे, हरिभजन वेन काळ घालवो नको रे. या चरणामध्ये वेदांताचं सार सांगितलेलं आहे. तत्वज्ञानाची ही अगदी शेवटची श्रेणी म्हटलं तरी हरकत नाही. दोरीच्या सापा भेवोने भवा, याला रज्जू सर्पाकार भासियले जगदंबर तुकोबाराय म्हणतात. हे जे जगत भासमान आहे ना, मिथ्या आहे, क्षणभंगूर आहे वगैरे वगैरे, तर याला घाबरू नका म्हणते, हे खरं नाही आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका, याला खरं समजतं दुःख जाव होईल तुम्हाला. दोरीच्या सापा, दोरीवर भासणारा साप जसा मिथ्या असतो तसा भेवोने भवा, भव म्हणजे संसार समुद्र, हा असाच भासमान आहे दोरीच्या सापाप्रमाणे, त्याला घाबरू नका. त्याच्यामुळे काय होतं, त्या अज्ञानामुळे भेटे नाही जेवा शिवा, जीवाची आणि शिवाची भेट होत नाही का? तो भ्रम आहे. एक संवादी भ्रम आणि दुसरा विसंवादी भ्रम, हे दोन्ही भ्रम चुकीचे आहेत. अंतरेचा ज्ञान देवा मालवो नको रे. हे जर जायचं असेल, अज्ञान जर जायचं असेल, आत्मस्वरूपाचं ज्ञान जर व्हायचं असेल तर तो अंतरीचा जो ज्ञानदीप आहे ना तो सतत तेवत ठेवा, त्याला मालवू देऊ नका, विझू देऊ नका. आहा हा हा, काय तत्वज्ञान आहे. अंतरेचा ज्ञान देवा, अंतरीचा ज्ञान देवा आहे बघा, त्याला तेल घालवत घालावं लागत नाही, सतत तो तेवत राहतो आहे, म्हणजे आपला आत्मस्वरूप. <clears throat> त्याला मालू देऊ नका, म्हणजे त्याच्यावर काहीतरी अज्ञानाचं आवरण येऊ देऊ नका. तिसऱ्या चरणात काय सांगते सोयराबाई बघा, विवेकाचे ठरेल ओल. विवेक जागा ठेवा, विवेक हा तारक आहे, लक्षात घ्या, आणि ते ओल ठरली पाहिजे. सगळ्या गोष्टी विवेकावर आधारित ठेवा, सगळी अंधश्रद्धा निघून जाईल, अज्ञान निघून जाईल, सगळ्या प्रकार. विवेकाचे ठरेल ओल, विवेक त्याची ओल म्हणजे त्याच्यात जिव्हाळा असला पाहिजे, प्रेम असला पाहिजे. आयसे बोलावे बोल, बोलायचं तर असा बोला, बोल बोले अबोले, किंवा बोल ऐसा बोले जेणे बोले विठ्ठल डोले, असं बोला. आपुल्या मते उगीच चिखल कालवू नको रे. आपलं जे मत आहे, आपला जो निर्धार आहे, निष्ठा आहे, त्याच्यामध्ये दुसरा विषयाचा चिखल होऊ देऊ नका. आपुल्या मते उगीच चिखल कालवू नको रे, हरिभजनाविन काळ घालवू नको. हे सगळं कशाने उमगेल, हे कशाने समजेल? तर पुढे तिसऱ्या चरणामध्ये सोयराबाई म्हणतात, संत संगतेने उमग अनुनया मणिपुरते समज, अनुभवावेन मान हलवू नको रे, हरे भजन वेन काळ. संत संगतीने उमग, हे संत संगतीनेच ज्ञान होतं. उमग म्हणजे जी उमग नाही आहे तर ती उमग होते, म्हणजे उकलतं ते, समजतं ज्ञान. कशाने? संत संगतीने. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात संत संग देई सदा. हा, संत संगतेने उमग अनुनी मनी पुरती समज, पूर्ती समज येईपर्यंत, भान येईपर्यंत, ज्ञान होईपर्यंत, पुरत पुरतं ज्ञान, अपूर्ण ज्ञान नाही.
ती समज आली पाहिजे. अनुभवावेन मान हलवो नको रे. अनुभव, युक्ती आणि प्रमाण या तीन गोष्टी जेव्हा आपल्याला प्राप्त होतील तेव्हाच मान हलवा. उगेच अगदी झालं की हा बरोबर आहे, हा बरोबर नाही, तुझ्या अनुभवाला आलं आहे का, ते प्रमाणावर युक्तीवर टिकतंय का, ते सर्व पहा. आणि म्हणून सोयराबाई म्हणतात अनुभवावेन मान हलवो नको रे, बाबा वाक्यम प्रमाणम, असं करू नका. सोयरा म्हणे ज्ञान ज्योती ज्ञान ज्योते, सोयरा म्हणे ज्ञान ज्योती, ज्ञान ज्योती ज्ञानदीप नेहमी तेवत ठेवा. आज दिवाळीचा जो दिवा आहे ना, हा बाहेरचा दिवा, ते बाहेरचे दिव्याचं तर आता उद अगदी जागतिक विक्रम झालेले आहेत की दिवे लावण्याचे, बाहेरचे दिवे लावण्याचे ते विक्रम केलेत, अनेक लोक करतील. पण अंतरेचा ज्ञान देवा, आतला जो ज्ञानदिवा आहे मालवो नको रे. सोयरा म्हणे ज्ञान ज्योती तेथे कैचे दिवस राते. सोयराबाई म्हणतात की अरे ज्ञानाची ज्योत आहे ना आत्मज्ञान, तर तिथे रात्र नाही, तिथे दिवस नाही. झिलमिल झिलमिल निशिद्ध न चमके जैसा निर्मल मोती, नजर न आवे आत्मज्योती. कबीर म्हणतात, त्याच्यावर एक व्हिडिओ आपला झालेला आहे या कबीराच्या दोह्यावर. सोयरा म्हणे ज्ञान ज्योती तेथे कैचे दिवस राते. बाकीचे दिवे विसतील पण हा रात्रंदिवस आत्मज्ञानाचा आत्मतत्वाचा दिवा जळत असतो. शरीर नाहीसं होईल तरी पण तो तत्व आत्म सच्चित आनंद स्वरूप जो आत्मा आहे तो सतत तेवत राहतो. <clears throat> तया विन नेत्रपाती हलवू नको रे. त्याच्याशिवाय नेत्रपातीसुद्धा हलत नाही, त्याच्या सत्तेने हे सर्व चालतं. असं जे आत्मतत्व आहे तर ते जागृत करा. ते विवेकाने होतं, सत्संगतीने होतं. काय अभंग आहे, ज्ञानदिवा काय, आत्मज्योत काय, दोरीचा साप काय, संसाराचं भय काय आणि विवेक काय. असं बोल, असं बोलावं, ऐसे बोलावे बोल की विवेकावर ते आधारित असले पाहिजे. आपल्या मतात चिखल कालू नका. किती तत्वज्ञान गच्च गच्च भरले या अभंगामध्ये. सज्जन हो, या अभंगावर आठ दहा दिवस कार्यक्रम करता येईल असा हा तत्वज्ञान सांगणारा अभंग आहे. तेव्हा हा अभंग आत्ता आपल्या पुढे सादर करण्याचा दिवाळीच्या निमित्ताने मी प्रयत्न केलेला आहे. हा अभंग इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ज्ञान ऐकत राहा. दिवाळीच्या आपणाला पुनश्च एकदा नमस्कार, हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.